आताची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन दर जाहीर झाले, तर कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण एक सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर पहिली बाजार समिती चंद्रपूर, आवक झाली 202 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4160 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. पुढची बाजार समिती सिन्नर, आवक झाली 27 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4290 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. पुढची बाजार समिती पाचोरा, आवक झाली 1200 क्विंटलची, किमान दर भेटला 2900 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3500 रुपये. पुढची बाजार समिती कोरेगाव, आवक झाली 72 क्विंटलची, किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4892 रुपये. पुढची बाजार समिती तुळजापूर, आवक झाली 1600 क्विंटलची, किमान दर भेटला 4150 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. पुढची बाजार समिती मानोरा, आवक झाली 423 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3874 रुपये. यानंतरची बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली 450 क्विंटलची, किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती राहता, आवक झाली 20 क्विंटलची, किमान दर भेटला 3960 रुपये, कमाल दर भेटला 4246 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीन बाजारभाव. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.